गाव आपली आप बातमी शिवसेनेच्या वतीने भव्य स्वागत कमानीचा श्री गणेशा मिरज शहरात साकारणार ऑपरेशन सिंदूर मिरज शहर शिवसेनेची गणरायाच्या स्वागतासाठी जोरदार तयारी मिरज वृत्त सविसर वृत्त असे की ऐतिहासिक मिरज शहरामध्ये गणेशोत्सव हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो गणरायाच्या स्वागतासाठी भव्य अशा स्वागत कमाने उभारल्या जातात विशेष म्हणजे शिवसेना मिरज शहर अध्यक्ष किरणसिंग राजपूत यांच्या वतीने उभा केलेल्या स्वागत कमानेचे खास आकर्षण ठरते यावेळी शहर प्रमुख किरणसिंग राजपूत व तालुका संघटक गजानन भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल त्र्याहत्तर फूट स्वागत कमान उभारण्यात येत असून ऑपरेशन सिंदूरची प्रतिकृती साकारण्यात येत आहे शहरामध्ये सर्वात पहिली व भव्य दिव्य अशी स्वागत कमान उभारण्याचा शुभारंभ करण्यात आला खास गणरायाच्या स्वागतासाठी आणि विसर्जन मार्गावर नव्या व अकराव्या दिवशी महाराणा प्रताप चौक येथे स्वाग स्वागत स्टेज उभारण्यात येत आहे गणरायाच्या स्वागतासाठी मिरजकरांच्या अभिमानासाठी शिवसेना मिरज शहर वतीने जोरदार तयारी सुरू केली आहे यावेळी माजी जिल्हा प्रमुख बजरंग पाटील माधव गाडगिळ महादेव सातपुते सुनीताताई मोरे रुक्मिणी अंबिगिरे सचिन नदा आनंद सिंग राजपूत यश पाटील अमन सुमित वैरागे प्रेम देसाई संतोष झांबरे अज्ञान खांबे उपस्थित होते यंदा गणेशोत्सव काळामध्ये शिवसेना उभारणार असून भव्य दिव्य साठ बाय त्र्याहत्तर फूट अशी स्वागत कमान आम्ही शिवसेना मिरजकराच्या वतीने उभा करत आहोत आज त्या कमानीसाठी भूमिपूजनाचा दा कार्यक्रम झाला त्यावेळी आमचे शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख मान्य बजरंगभाऊ पाटील महिला आघाडी या सुनीताई मोरे आमच्या ते आंबिगिरी आमचे शिवसेनेचे माजी सावली असलेले गजानन मोरे आमचे तालुका प्रमुख महादेव सातपुते सुहाना भाभी बरेच पदाधिकारी आमचे माधवबाद गाडगीर या सर्वांनी मिळून आम्ही आज भूमिपूजन केलेलं आहे आमचे जिल्हा प्रमुख मान्य महेमोल आनंद पाटील अलकुंडे पलवान सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते व यावेळेस पाचव्या दिवशीच कमान उभा राहील असं आम्हाला वाटतं ना आम्ही त्या पद्धतीने सुरुवात केलेली आहे आम्ही यावेळी दोन चित्राचे आम्ही पाहणी करून ठेवलेली आहे एक तर असणार मिशन शिंदू किंवा आमचे भारताचे सूर्यरत्न असं म्हणणार आमचे महाराणा प्रताप यांचा हल्दीघाटी युद्ध असे दोन प्रकारचे आम्ही चित्र तयार केलेले आहे ती चित्र आम्ही आज रात्री प्रमुख पदाधिकारीपासून फायनल करून हल्दीघाटी युद्ध किंवा मिशन शिंदू आम्ही फायनल करून आम्ही चित्र लावतो